thank <laughs> you

त्याच दिवशी रात्री माझं साडेसात सात वाजता माझी बोराशी आणि बोललं बोलू झाला कॉल टाक त्यांना सर घेऊन एक मिनिट मी बोलू शकतो आतापासून स्टार्ट करू म्हणजे घेऊन येतो आम्ही आणि जसे जसे कॉल येतील ना म्हणजे आता आपण पहिल्यापासून त्यांना कॉल करून सांगायला लागेल की आम्ही चालू केले काम म्हणून तर मग तसं एक कॉल येतील तसे आपण हा तीन दिवस बसवलेच ना पगार त्यांचा पूर्ण भरून पाहिजे आणि तो किरण कुठे त्याला बोलव दादांच्या समोर तो पाहिजे आता त्या दिवशी मोठे बरा करता तो आणि दोन दिवस आले तुम्ही कशा दिवसाचा पगार काय म्हणजे पगार तुम्ही एकदा पगार चालू ठेवा कॉल आले नाही आले मला काही इंटरेस्ट नाही आहे ठीक आहे बाकी मंडेला पण चालेल मंडेला नाही सोमवारी नाही मंगळवार मंगळवारी साडेतीन चार वाजता तुमची सगळी टीम घ्या आणि माझ्या ठाण्याच्या ऑफिसला ठीक आहे तर नाही आला मंडेला माझ्या पद्धतीने मंगळवारी पीएफ देत नाही कुठली कुठली कुठल्या मोकलाईल्या काम करताना तुम्ही लोक विकली तुम्ही ठरवलात विकली आठवडा कायदा भीता काय प्रकार आहे की नाही आपल्याकडे कायद्याने काही नियम लिहिले दिलेत भारता ना भारतात राहतो परदेशात नाही राहतो तिथे विकली पगार होतो भारतात सिस्टीम नाही ती हा त्याच्यामुळे जे काय पी एफ बीएफ असाऱ्या मुलांचं भरायलाच पाहिजे तुम्हाला तो पना पना जा जा था था, तो, तो आता मॉलवाल्यांना पण आज बोलवलं माझ्याकडे त्यांना पण मला काय सांगायचं ते सांगतो हा पण ही नाटकं नाही पाहिजे वीस जण आता जॉईन हो आणि चरबी आल्यासारखे की वागू नका हा ते त्या पोस्टवर बसलेत मेहनत करून ठीक आहे त्यांच्याशी आगावासारखं बोलायचं नाही हा त्यामुळे चुकी काय की ड्युटी टाकतो आम्ही पण जे लोक बारा तास पूर्ण करायला मागत आहेत ते बोलते की अरे मंगळवारी बैठक जी असतो त्या आपण सगळ्या पुरांचं एकत्र क्लिअर करू आम्ही सांगू आमची पुरं करते ठीक आहे चल राज बरोबर आहे आता एक पुन्हा जॉईन करतो तू शब्द करतो परत मला दोन तासांनी यायला लावतो म्हणजे आता कॉल आतापासून जॉईन करतो कॉल येतील तसे म्हणजे मला तुझा पगार चालू राहिला पाहिजे कॉल येऊ काय नाही येऊ आणि परत सांगतो मला परत यायला लागलो सगळी ठाण्यातली त्यातले अर्ध्यापेक्षा जास्त माझे मतदार आहेत माझ्या विधानसभेतले हा त्यामुळे मला बोट टाकणार बिलकुल नको आहे हा ओके सर